Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कोवळी चिमुरडी तिचे वय वर्ष चार, नालायक लिंगपिसाटाने केला की हो बलात्कार. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. उस्मानाबाद व पोलीस प्रशासनावर दबाव टाकून अखेर आरोपीला अटक करायला पॅथर भाईसाहेब जाधव यांनी भाग पाडले. धानोरी, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद येथील मातंग समाजातील चार वर्षाच्या लहानग्या चिमुरडीवर बलात्काराची घटना घडली. नीच प्रवृत्तीचा जाहीर निषेध करावा तितका कमीच आहे, असे भाईसाहेब जाधव म्हणाले. लिहिताना देखील अंगावर शहारे येतात आणि हे पाप करणाऱ्या प्रती अंगातील रक्त खवळते. एका चार वर्षाच्या मुलीवर एका नीच भाडखावांनी बलात्कार केला, अशी दुर्दैवी घटना घडून आली. चिमुकली मातंग समाजातील मुलगी आहे. या भडव्याने असे पाशवी कृत्य केले आहे. याला पोलिसांनी याचा आंड चेचून त्याला नामर्द बनवावे, जेणेकरून पुन्हा कुठल्याही चिमुकलीवर असा प्रसंग येणार नाही. तुम्ही नाही केलं तर मी आहेच, आता बस झाले, असे पॅथर भाईसाहेब जाधव म्हणाले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. धानोरा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी दलित समाजातील चार वर्षीय अल्पवयीन मुलीवरती तिथल्याच एका नराधमानं, गावगुंडानं बलात्कार केला. पोलीस प्रशासनाशी कॉर्डिनेट करून एस पी असतील, लोहाराचे डीवायएसपी असतील, त्यांच्यावरती दबाव टाकून आरोपी अटक झालेला आहे, आरोपीला अटक केलेली आहे. परंतु ज्या लेकीला अंगा खांद्यावरती खेळवायचं असं खेळवायचं असतं, तिला प्रेम द्यायचं असतं, हे असे विकृत मानसिकतेचे मादरचोत त्या चार वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करतात. असा जर प्रकार कुठे घडलाच याच्या पुढे तुमच्या निदर्शनास आला, तो आरोपी तुम्हाला भेटला तर आधी पोलिसांकडे जमा करण्याच्या ऐवजी त्याच्या आई सवाड्याच्या अंडावर फटके द्या. मादर चोदाला मर्यादा नाही काय का? चार वर्षाची लेक काय मर्यादा आहे का नाही? मी मला मानणाऱ्या प्रत्येकाला आवाहन करू इच्छितो, तो आई सवाडा अटक तर झालेलाच आहे. मी एस पी सकट डीवायएसपी ला पण सांगितलं, त्याला आड चेचून काढा. परंतु मी या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जर असा आरोपी जर तुम्हाला पहिले भेटला, तुमच्याकडे प्रकार झाला असेल, घडला असेल, भेटला तर पहिले चोपा भडव्याला, आड फोडून टाका त्याचा. एखाद्या बेंचो तुमचा लिंग उठतो तरी कसा? विकृत मानसिकतेच्या मादरचोदांना सांगणं मला तुम्हाला चार वर्षाची लेख दिसत नाही काय? म्हणून मी आवाहन करतो मला मानणाऱ्या प्रत्येकाला, माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, असा जर प्रकार घडला असेल आणि जो तो जर आरोपी तुमच्या जर पहिले हाताला लागला तर मादर चोतला फोड फोड फोडा, त्याच्या अंडावरती फटके टाका, त्याचा उठल्या नाही पाहिजे भडव्याचा परत विकृत विचार करण्यासाठी. ही अवस्था करा, नंतर त्याला पोलीस स्टेशनला जमा करा. मी शब्द देतो, तुमच्या केसालाही हात लावून देणार नाही, मी धक्का लागून देणार नाही. पण पहिले त्याला फोडा आई सवाड्याला, त्याला जाणवल्या पाहिजे. अरे लेख, लहान लेक तरी तुम्हाला कळलं पाहिजे ना. महाराष्ट्रामध्ये कुठेही बलात्कार घडला पहिले फोडायचं, पहिले फोडून टाका, नंतर मला कॉन्टॅक्ट करा, मी सोबत आहे तुमच्या. जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.